सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय विधानसभा अध्यक्षांनी जो काही निर्णय दिलेला होता त्याला एका याचिकेद्वारे आव्हान त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. आज त्या ठिकाणी जरूर सुनावणी होती. मला जी काय माहिती थोडीफार जी मिळाली, कारण कार्यक्रम चालू असल्यामुळे मी काय पूर्णपणाची माहिती घेऊ शकलो नाही. पुढची सुनावणी आता दोन सप्टेंबर रोजी ठेवण्यात आली, तीन सप्टेंबर, आणि त्याच्या अनुषंगाने दोन्ही यांना आपलं जे काय एक असं कोर्टाच्या परिभाषेत आपण म्हणतो की नोटीस is being issued, त्याप्रमाणे आम्हाला म्हणणं मांडण्याची संधी दिली. मला विश्वास आहे की कायदा, पक्षांतर्गत निअंतर्गत कायदा, निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले वेगवेगळे नियम याच्या आधारित जे काय उत्तर या संदर्भातलं द्यायचं आहे ते ज्येष्ठ विधिज्ञांशी चर्चा करून वेळेतच आमच्याकडनं त्या ठिकाणी सादर केलं जाईल.
साहेब, आपल्या भाषणामध्ये अनेक वेळा तर आपण झिरवाळ साहेबांचा उल्लेख केला, ते आपल्याकडेच आहेत हेच दाखवण्याचा प्रयत्न चालू होता आपल्या भाषणामध्ये. काही तुम्हाला अजूनही काही धाकधूक वाटते?
नाही नाही, मला काही धाकधूक नाही. धाकधूक तुम्हाला असते, मला काही धाकधूक नाही. आमच्या दादांच्या पूर्णपणाच्या मनामनात एवढं स्पष्ट आहे, ज्या पद्धतीने झिरवाळ साहेबांनी त्यांनी सांगितलं की एकोणीसचा दादांचा जो शपथविधी झाला त्यावेळेला सुद्धा ते त्या ठिकाणी होते, त्यामुळे ते मनाने शरीराने दादांशी जोडले गेलेले आहेत. मी तो उल्लेख केला नाही. अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या बातम्या, कोणाचा तरी दौरा झाला, त्या दौऱ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या बातम्या जाणीवपूर्वक प्रसारित करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्या अनुषंगाने माझं ते राजकीय भाष्य होतं.
जागा वाटपाआधीच आपण त्यांच्या नावाची घोषणा करून टाकली भाषणामध्ये.
मी असं सांगितलं की जागा वाटप होणारच आहे. हा मतदारसंघामध्ये दीर्घकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे, झिरवाळ साहेब त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात, पक्षाला जागा येईल असा विश्वास आहे आणि विश्वास झाल्याच्यानंतर मग पक्षाचा उमेदवार कोण असावा हे आपण ठरवू शकतो. प्रदेशाध्यक्ष मी आहे आणि एकतर विधिमंडळाचं त्यांचं कामकाज आम्ही सर्वांमधून पाहिलेलं आहे, त्या अर्थाने मी उमेदवारी केली गोष्ट.
आपल्यासारखे दिग्गज नेते पक्षामध्ये आहेत. अजितदादांनी आपण सांगितलं की चांगल्या लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत, तरी देखील आपल्या भाषणानंतर जे उपस्थित आहेत त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी एका त्रयस्थ व्यक्तीची तुम्हाला मदत घ्यावी लागते. प्रत्येक ठिकाणी तुमच्या भाषणाचं त्यांचं भाषण देखील होत आहे.
एक असं आहे, ते माहिती देतात, पण एक समजून घेतलं पाहिजे, त्यांचं भाषण नाही आहे. त्या योजनांची माहिती देत असतानाच जी जनसन्मान यात्रा आम्ही काढणार आहोत त्याच्या संदर्भातला त्रोटक ती माहिती देत असतात आणि हा मी ठरवून दिलेला, मला याची जाणीव आहे की प्रदेशाध्यक्षांनी बोलल्यानंतर कुणी काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे, माहिती देण्यासाठीच मी त्यांना त्या ठिकाणी सांगत असतो.
पण आपल्याला याची गरज का भासते? म्हणजे
गरज नाही, एखादी गोष्ट आणखीन एका नव्या व्यक्तीच्याकडनं कळली तर ती समजून घेण्यासाठी सगळेजण आतुरलेले असतात, त्याच्यामध्ये काय वेगळं बाबा वाटत काही कारण नाही. मी राजकारणामध्ये चाळीस वर्ष आहे.
बरोबर.
मी स्वर्गीय वसंतदादांचा उल्लेख अतिशय कृतज्ञतापूर्वक या ठिकाणी करतो. चाळीस वर्षापूर्वी मला काँग्रेसची उमेदवारी, त्याला काँग्रेसच्या चारशे जागा देशामध्ये आल्या होत्या, राज्यामध्ये त्रेचाळीस जागा आल्या होत्या. अशा वेळेला काँग्रेसच्या एकेका जागेवरती पंधरा पंधरा वीस वीस उमेदवार उमेदवार मागत होते. त्यावेळेला त्यांनी मला उमेदवारी दिली, थोडा कमी मताने पडलो. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे, आपण जो सांगितला तो सभेचा शिष्टाचार मला ज्ञात आहे, पण प्रदेशाध्यक्ष म्हणूनच मी त्यांना माझ्यानंतर बोलण्याची खास करून परवानगी दिलेली आहे.
साहेब, आपल्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे सगळेच नेते व्यासपीठावर, तरी देखील आपल्या पक्षाच्या नेत्यांना आणि आपल्याला व्यासपीठाच्या मागे जो होर्डिंग लावलेला आहे त्या होर्डिंगवरती शरद पवार गटाचे नेते असलेल्या श्रीराम शेटेंचा फोटो वापरावा लागतात, त्यांची मदत घ्यावी लागते, असं का?
एक असं आहे की आम्ही Maharashtra ची संस्कृती बाळगणारे आहोत. श्रीरामभाऊ शेटे हे दीर्घकाळ या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आज सामाजिक राजकीय क्षेत्रात, सहकार क्षेत्रामध्ये काम करतायत. या मतदारसंघामध्ये नेहमीच त्यांच्याबद्दलच्या भावना आदरयुक्त राहिलेल्या आहेत. त्या आदराच्या भावनेपोटीच झिरवाळ साहेबांनी किंवा माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला आहे. त्याच्यामध्ये काही गैर असं मला स्वतःला काय वाटत.
त्यांच्या आधाराशिवाय ही निवडणूक अवघड आहे असं वाटतंय का?
आदर हा प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये ठेवणं ही Maharashtra ची संस्कृती आहे. त्या संस्कृतीच्या आधारित आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करतो. धन्यवाद.
पण असाच आदर आपण पवार साहेबांबद्दल ठेवत होते, त्यांनी होर्डिंगवरचा फोटो काढायला आपल्याला सांगितले होते.
होर्डिंग फोटो लावला, शेटेंनी पण सांगितलं की फोटो वापरू नये माझा.
एक असं आहे की पवार साहेबांनी स्पष्टपणाची भूमिका मांडली, माझा फोटो वापरल्यास मी न्यायालयात जाईन, तर त्यांना न्यायालयात जाण्याचा त्रास होऊ नये म्हणून मीच प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही बॅनरवरती पवार साहेबांच्या सक्त सूचनेनुसार त्यांचा फोटो लावण्यात येणार नाही.
साहेब, उरणमध्ये जी घटना घडली एका मुलीच्या निर्घृण हत्याही करण्यात आली आहे, घटनेकडे तुम्ही कसं बघताय? तीव्र
ही घटना अत्यंत निर्दयी आहे. त्या नराधमास ताबडतोब पोलीस आयुक्तांनी सारी यंत्रणा त्या ठिकाणी लावावी. मी आताच राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याजवळ ह्या कार्यक्रम असतानाच त्या ठिकाणी बोललो. राज्य सरकारची पोलीस दलाची सर्व यंत्रणा त्या बाबतीमध्ये लागलेली आहे. त्या नराधमाची विकृत मनोवृत्ती ठेचून काढण्याशिवाय राज्य सरकार गृह खातं गप्प राहणार नाही. खासदार म्हणून त्या विभागाचं प्रतिनिधित्व नाही, पण त्या जिल्ह्याचा दीर्घकाळ नेतृत्व करत असल्यामुळे अशा या अत्यंत विकृत मनोवृत्तीचा मी निषेध करतो. आज अदिती तटकरे पण तिथे जाणार आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा त्याची नोंद त्या ठिकाणी घेतलेली आहे.
साहेब, पंकजा मुंडेंनी म्हटलं की शरद पवारांनी त्यांच्या आरक्षणाबाबतची भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी. वारंवार असं खरं तर की विरोधी पक्षांची भूमिका स्पष्ट करत नाही मराठा आरक्षण.
पंकजाताईंनी काय बोलावा त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे आणि त्यांनी बोललेल्या बाबतीमध्ये काय मत द्यावं हा ज्यांच्याबद्दल त्या बोलल्या त्यांचा अधिकार आहे.
झिरवाळ साहेब, आपण आपल्या भाषणात म्हणतात की अजितदादांबरोबर जाणारे आम्ही सगळ्यात पहिले होतो. त्यावेळेला आपण असं म्हटलं होतं की भाजपने आम्हाला किडनॅप केलेलं आहे. नेमकं ते खरं आहे का आजचं खरं आहे?
चला, धन्यवाद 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 धन्यवाद.
थोडासा एक बाईट तुमचा तुमचा एक बाईट लागेल ना.
आजची मीटिंग झाल्यानंतर बोलतील ना. आजच्या कार्यक्रमाचं महत्व कसं? थांबा, थांबा, साहेब.
पवार साहेब, एक बाईट तुमचा अपेक्षित होता.
आता शेवटपर्यंत आज मागे पुढे अजित दादा तर अजित दादाच ना, लढायचा विषय वेळ येईल तेव्हा दादा बरोबरच.
हम्म. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला इथे जोरदार फटका बसलेला होता, त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय निवडणूक कुठे आपण कमी पडलो होतो आणि कुठे मेहनत घ्यावी लागणार?
नाही, कमी पडलो असं म्हणणार नाही. लोकल ज्या वेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटतं ना माझ्या गावचा, माझ्या तालुक्यातला, माझ्या विभागातला, म्हणून लोक सहानुभूतीचा उद्रेक होत असतो. हे मी स्वतः अनुभवलंय. मी लोकसभेला हरलो पण मी इथं मी पुढेच होतो.
हो हो.
आपण म्हणलं होता भाजपने आम्हाला किडनॅप केलं, आज आपण सांगतायत की अजितदादांबरोबर सगळ्यात पहिले मीच होतो.
हा,
नेमकी वस्तुस्थिती काय त्यावेळीची आता आहे?
नाही, त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असतं. मी गेलो दादांबरोबर, तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो, त्याच्यात एक एक दोन दोन एक एक दोन दोन कशासाठी निघून आले, पण मी एकटाच थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं, म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खल रचला आणि त्याच्यातून सेफ साईड आलो.
पण आता गोकुळची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय?
ती चिंता नका करू तुम्ही, कोणी चिंता करू नका.
हो हो, पण मग काय तुमचं काय ठरलंय नेमकं तिथं?
मी सांगतो ना, ते माझं पोरग आहे, मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही.
हो हो, तुमच्या शब्द बाहेर नाही.
नाही जाणार.
तिथे शेटे साहेबांचा फोटो पुन्हा वापरला आहे शेटे साहेबांचा.
तर शेटे साहेबांनी तुम्ही तेव्हाही विचारलं, शेटे साहेबांनी विरोध केला तर माझा फोटो लावू नका असं कधीच सांगितलेलं नाही त्या माणसाला. उगीच त्या माणसाविषयी आपण जे गैरसमज करतो, त्या माणसाचं मन एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे तर त्यांना जिंकणं फार अवघड आहे.
नाही, पण तुम्हाला
तो माणूस कधीच म्हणणार
नाही, पण मग निवडणुकीत त्यांची मदत होईल तुम्हाला, त्यांचं एवढं मोठं मन आहे तर.
नाही. आता ते राजकारणातले माझे गुरु आहे, त्याच्यामुळं त्यांचं मन मी नाही ना जाणू शकत, करतील नाही करतील सांगता येत नाही.
बरोबर. हो हो, पण तुमची तशी इच्छा आहे.
इच्छा म्हणजे मी जर कामाचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, सगळ्यांनी कामाचा असेल तर, नसेल तर सहज मला निवडून द्यायला म्हणून कोणीच मदत नाही करू.
आम्ही तर करणार आहोत. हो, नाही नाही, पण तुम्ही सरकार पक्षामध्ये आहात, निधी मिळावा वेगवेगळ्या कारणासाठी तुम्ही सत्ताधारी पक्षात गेलात तरी तुम्हाला शेट्टी साहेबांसारख्या नेत्यांचे फोटो लावण्याची गरज का भासते?
फोटो आणि शेटे साहेबांचं नाव घेऊन उगीच गैरसमज करू नका.
त्या माणसाचं मन मला माहित आहे, ते कोणाला काय म्हणतील, पण मी फोटो लावला तर मी आताही हरिभाऊंचं नाव पहिलं घेत असतो. कदाचित कोण घेतही घेत नाही मला माहित नाही, कारण जे मिळालंय मला हे तुमच्या समोर सुद्धा बोलायला जे बरोबर जागेवर जाऊन तिथवर पोहोचतो ते हरिभाऊंचं कला आहे, ते मी कधी नाव घेत असतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तसं त्याच्यानंतर राजकीय कामकाजातले कसं काम कसं करावं, कामाची पूर्वतयारी कधी करावी, त्याला अडचणी येणार आहेत त्याच्यात काय बगल द्यावी, हा त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव, त्याचा मला फायदा होतो. आता इथे जरी समजा महाविकास आघाडी बरोबर आहे, याचा अर्थ मी बोलत नाही त्यांच्या बरोबर किंवा मार्गदर्शन घेत नाही असं नाही ना.
हो.
परवा मी गेलो, त्यांनी चीफ इंजिनियर कडे सेकंड लिंक जी आहे मांजरपाड्याची सेकंड, ती त्यांनी माहिती घेतली होती. मला सांगितलं एक दर्यात असं असं करावं लागेल, लिंक दोन मध्ये या पद्धतीचा बदल करावा लागेल. त्यांचा अनुभव मला योग्यच वाटतो, मी त्यांचं मार्गदर्शन घेतो.
झिरवाळ साहेब नाराज होते. आज उमेदवारीची जवळपास घोषणाच तटकरे साहेबांनी केलेली आहे. मात्र आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं मध्यंतरीच्या काळात. आपले चिरंजीव हे शरद पवार गटाकडे मुलाखतीसाठी गेलेले होते. नेमकी आपली आता पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका मी सकाळपासून तेच सांगतो की बाबा त्याचा बाप आहे, मला बाप नव्हता, पण तळावर राहून मी जनतेचं मन जिंकली, जनता प्रवृत्त झाली, त्यांना ते करावं त्याचा मी समज घातला का तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला.
बरोबर. हो हो हो
तर त्याने सांगितलं नाही, मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला तू कसा आला, तर म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता, तू कशाला थांबायचं होती.
हो
तर तसं काही नाही. आणि अजून तो आज्ञाधारक आहे,
हो हो हो
मी सुद्धा यांचा सगळ्यांचा आज्ञाधारक आहे. तर माझं पोरग तसं असेलच ना, ते बापाला जाळून जाईल काय, जाणार नाही.
बरोबर. पण आपण
तर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली आहे की मला जर उमेदवारी दिली शरद पवार साहेबांनी तर मी वडिलांच्या विरोधात उभं राहील आणि ते तुम्हाला बाप विरुद्ध मुलगा अशी लढाई पाहायला मिळेल.
अहो बापच त्याचा एवढा डोकेबाज आहे तर तो माझ्यापेक्षा कडीभर जास्तच असेल ना. म्हणजे सांगायचं इकडं जायचं इकडं, आम्ही तसे आतले आहोत ना, त्याच्यामुळे लढायचं तो म्हणतो ना लढणार नाही असं गृहीत धर.
हो हो पण मग आपण
ही तुमचीच आयडिया होती असं समजायचं का?
नाही, त्यालाच काय आयडिया कमी आहे, तो माझ्या बरोबरच असतो, त्याच्यामुळे कुठं काय बोलावं कसं बोलावं. आता त्या दिवशी अनेक लोकांनी मला फोन केले, साहेब उमेदवारी तुमची हो त्याची हो काय व्हायचं होऊ द्या, पण इतका सुंदर बोलला, त्याचं मला मोठेपणा वाटला. एक बाजूने जरी अडचण वाटली असेल तरी दुसऱ्या बाजूने तो कुठंच वावगा बोलला नाही. बोलणं एवढं तसं सहज, तेही तुमच्या समोर बोलणं एवढं सोपं राहत
त्यांनी म्हटलं ना गद्दार, माझे माझे वडील हे गद्दारीचा त्यांच्यावर जो शिक्का आहे तो पुसण्यासाठी मी खुद्दार होण्यासाठी इकडे आलोय असं ते म्हणाले.
नाही. गदर नाही नाही तसं नाही म्हणलं, मी ऐकली ना, का गद्दार माझ्या वडिलांवर शिक्का, माझ्यावर अजून शिक्काच नाही आले गद्दार कधीच नाही आला.
प्रतिक्रिया दिली त्यांनी ऑन कॅमेरा.
तिसऱ्यांदा मी ज्या पद्धतीने चाललोय तर तिसऱ्यांदा इकडून तिकडून तिकडून इकडं तर मी गद्दार झालो असतो. पहिला जिथं गेलो तिथं आतापर्यंत आहे आणि भविष्यात सुद्धा तिथंच राहणार आहे. तर गद्दारीचा काय विषय तो?
पण मग आता आपण
कधी नाराजच नव्हतो. फक्त आता समजा इथं काल मी अध्यक्षांना आणि महेश धोने साहेबांना दोघांनाही सांगितलं होतं की मला परवा म्हणजे उद्या कालचा विषय का मला येता येणार नाही, तेवढं सांभाळून घ्या, कारण मी बारा का तेरा दिवस तिकडेच होतो. त्यांना कोणालाच मी आतापर्यंतही फोन नाही केलेले, काही दोन पाच लोकांना फोन केले असतील, पण शेवटी एक प्रदेश अध्यक्ष येतात तर कमीत कमी काही कार्यकर्ते उपस्थित असले पाहिजे, त्यांना काय म्हणायचं आहे ते ऐकलं पाहिजे. आणि झालं सुरू, अर्धा तास झाले, झिरवाळ साहेबच गायब, हा झिरवाळ साहेबच गायब, ते चालू राहतं. मग ते बरं आहे, चला त्या निमित्तानं मी आहे तुमच्या समोर.